खरं तर बहात्तर हजार कोटीचं karjmafi झाली झाली पी चिदंबरम, सोनिया गांधी, pawar saheb असे अनेक जण होते. परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे तुम्ही karjmafi देवेंद्र फडणवीस पुढाकार घेऊन एकाहत्तर हजार कोटी झाली, ती देशाची झाली आणि तुम्ही केली ती पस्तीस हजार कोटीची होती. यांनी पस्तीस हजार कोटीची केली राज्याची, राज्याची ती देशाची. त्याच्यानंतर पुन्हा मी सरकारमध्ये गेलो त्यावेळेस उद्धवजी आम्ही सगळ्यांनी पुन्हा पहिल्या karjmafiचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज karjmafi योजना, आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले karjmafi योजना ती आम्ही केली. त्याचा तर कोणी उल्लेखच करत नाही. ती काही हजार कोटी, त्याच्यामध्ये वेळेत परतफेड करणाऱ्याला पन्नास हजार दिले. अजून काही विषय राहिलेत. मी दिलीपरावांना सारखंच सांगतो, याद्या पाठवा, वेळेत कर परतफेड करणाऱ्यांना आपण देऊन टाकू. आम्ही पण नंतरच्या काळामध्ये karjmafi राज्यात केली ना, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले ना, त्याच्याबद्दल जास्त कोणी बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीये.